गेल्या 6 दिवसापासून जालना जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील हा जो आपण पाठीमागचा एक भाग पाहतोय, ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, गुडघाभर पाणी साचलं आहे, काही ठिकाणी ऊसामध्ये पाणी साचलेलं आहे आणि पाठीमागे आपल्याला साखर कारखान्याचे धुराडे पण दिसत आहेत. इथून हा सगळा पट्टा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आहे आणि ह्या झालेल्या पावसाने ऊसाचं देखील प्रचंड नुकसान केलेलं आहे. आपल्या आज वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे राजकीय नेते या जिल्ह्यामध्ये येऊन भेट देऊन गेले. आता थोड्या वेळाने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या ठिकाणी येत आहेत, त्यासाठी हे सगळे इथे जमलेले आहेत आणि आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत, काय त्यांचं नुकसान झालेलं आहे. हा शेतकरी हा याचा पट्टा आहे, साखरेसाठी मानला जाणारा पट्टा आहे, ऊसाचा पट्टा आहे. काय नुकसान झालं, काय नुकसान झालं तुमचं, काय सांगणार?
आमच्या ऊसाचं सगळा आडवा पडला ऊस, खूप पाणी साचलं ऊसामध्ये. सतत 4 महिन्यापासून वापसाच नाही, गुडघाभर पाणी ऊसामध्ये असल्यामुळे ऊस सुद्धा पिवळे पडले. सोयाबीनची तीच परिस्थिती आज झालेली, कापूस तसाच झालेला आहे, कापसाची सरकी उगून आली. आणि आम्हाला ह्या मदतीबरोबरच कर्जमाफी सुद्धा आणि देवाभावानी द्यायला पाहिजे. देवाभावाला कोणची योग्य वेळ आहे हे तरी त्यांनी सांगावं की कोणत्या योग्य वेळेमध्ये कर्जमाफी तुम्हाला द्यायची, का तू दुसरं इलेक्शन आल्यानंतर तुम्ही आम्हाला कर्जमाफी देणार आहेत. ह्या असना इतक्या लुस्कानी सुद्धा तुम्ही दिलेलं नाही, तर तुम्ही कोणची योग्य वेळ ही दाखवा.
दादा, काय सांगणार तुम्ही, काय तुमच्या ऊसाचं नुकसान झालं, काय तुमची अपेक्षा होती, त्या अपेक्षेवर कसं पाणी फिरलं गेलं?
आमच्या ऊसाला इतकी नुकसान झाली का ते सांगायचं काहीच नाही. सध्या गुडघे गुडघे इतकं पाणी ऊसामध्ये, ते आता आवरेज देणार नाहीत, सगळे त्याला मुळ्या फुटल्यात, त्याची वाढ होणार नाहीत. पण ते त्याच्यातल्या त्याच्यात आमच्या मोसंबी बागायतदार आहेत आम्ही, आमच्या मोसंबीची इतकी गळ झाली का त्याचा अंतच नाही. त्याचा पंचनामा करायला सुद्धा तलाठी किंवा ग्रामसेवक किंवा कृषी अधिकारी कोणीच नाही आम्हाला.
तलाठीच नाही आम्हाला,
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंचनामे होतील, प्रत्येक तुमच्या गुंठ्याचा हे केला जाईल, नुकसान भरपाई केली जाईल,
तलाठीच नाही.
पण ते सर, ते अजून ते आमच्या शेतात आलेच नाही ना.
पण मग काय परिस्थिती आहे सध्या?
देवाभावानी सांगितलं पण परंतु ते कार्य करीनात ना ते काय अधिकारी लोक, त्यांनी आता ते घरी आता आम्हाला तलाठीच नाही पाहिला आमच्या.
मग कुठपर्यंत चालणार आहे, काय काय होणार
तेच आम्ही आज बेभरोसे येत आता सध्या हे.
मग तुम्हाला सरकारकडून, जिल्हा प्रशासनाकडून काही माहिती?
आम्हाला सरकार कोणतीच माहिती नाही अजून, कोणतीच नाही. आणि देवाभावाला एवढीच विनंती आहे, तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करावी, आमचा शेतकरी तेव्हा कुठंतरी बरा होईल. हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं आणि ते बी दसऱ्याच्या शेवटच्या माळीपर्यंत हे उपकार होतील आणि आमचे शेतकरी जीवन जगतील.
भाऊ, तुम्ही फळबागदार आहात, काय तुमची अपेक्षा आहे, किती नुकसान झालं तुमचं, त्याप्रमाणे तुम्हाला किती अपेक्षा आहे?
आम्हाला हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान भेटलं पाहिजे. आताच पाहिलं तर 20 ते 25 दिवस झाले, जोरदार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, सोयाबीनचं पीक पूर्ण जमीनदोस्त झालं, सोयाबीनचं पूर्ण नाही का शेंगा सडून गेलेल्या आहेत, मोसंबीचं फळ नाही का विक्रीला आलं होतं, पूर्ण पावसाने मोसंबीचं फळ गळून पडलं व सध्या शेतकऱ्याच्या आमच्या हातात 1 रुपयाही येणार नाही, मालाला भाव नाही.
काय तुमची सरकारकडून काय अपेक्षा तुमची?
सरकारकडून हीच अपेक्षा आहे, दसऱ्यापर्यंत हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करावं व शेतकऱ्याला धीर द्यावा व संपूर्ण कर्जमाफी करून द्यावी.
मग तुमची अपेक्षा दसऱ्यापर्यंत अनुदान मिळण्याची आहे, पण त्या पद्धतीने पंचनामे चालू आहेत का?
हो, दसऱ्यापर्यंत. पंचनामे त्या पद्धतीनं सुरू नाही. सध्या आम्हाला तलाठी सुद्धा नाहीये. पाऊस झाल्यापासून कोणी तलाठी वगैरे कोणीच आमच्या शेतकऱ्याच्या बांधावरती आलेलं नाहीये.
काय झालं तुमचं, काय नुकसान झालं, काय मागणी आहे तुमची?
सर, माझं 3 एकर सरकी आहे. पूर्णतः प्लॉट पूर्ण बसला. आज त्याची काळे बोंड आहे. सरकीला कुठलाच हे नाही राहिलं, पाला नाही राहिला, पूर्ण पाणी शेतात. एक महिना झाला फुल पाऊस चालू आहे ह्या भागात. इकडं कोणी तलाठी येत नाही, कोणता मंडळ अधिकारी बघत नाही. आज आम्हाला तलाठी बी नाही आहे. आम्ही तलाठीला फोन लावतो, तलाठी म्हणतो माझ्याकडे ते गाव नाही. मग आम्ही कोणाकडे जायचं? मग
म्हणजे प्रशासन तुम्हाला सहकार्य करत नाही का?
आता वरून तर असं सांगते की तुमचा एकही गुंठा आम्ही सोडणार नाही. आम्ही त्यांना फोन केला की ते म्हणते आम्हाला अजून पत्रच आलं नाही. मग आम्ही जायचं कोणाकडे सर? आज आमच्याकडं खूप पाऊस झालेला आहे सर. पूर्ण ऊस गेला आमचा, सोयाबीन गेली, सरकी गेली, फळबागं बी गेले, कोणतं जिथं काही राहिलं नाही सध्या. पूर्ण तर पूर्ण पाण्यात आहे. दात कोणाकडे मागायची? सरकारला एवढीच विनंती आहे की कर्जमाफी करावं.
सध्याचं जे सरकार आहे त्याचे तर नेते इथे येत आहेत, इथे तुमच्या मदतीसाठी शब्द देत आहेत. आता विरोधी पक्षाचे नेते, शिवसेनेचे नेते पण इथे येत आहेत, उद्धवजी ठाकरे पण येत आहेत. काय मागणी असेल तुमची, काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
साहेबाकडे माझं एकच म्हणणं आहे, हे नाही का हे पीक पाहून नाही का आमच्या इथून काही काही मदत करावं पटकन, नाही काही एक आपलं हे दसऱ्याच्या अगोदर मदत करावं.
तुमचे डोळे भरून आलेले दिसत आहेत, तुमची एक भावना व्यक्त तुम्हाला करता येत नाहीये. आता तो उद्धव ठाकरे साहेब येतात, तुम्ही काय त्यांच्याकडे मागणं मागणार जेव्हा तुम्हाला सरकारच काही देत नाहीये?
त्यांच्याकडे एकच मागणं आहे का नाही की हे हे पूर्ण नाही का हे पीक नाही का पाण्याखाली गेलं ते एकदा का काही नाही का एक कवडी सुद्धा नाही का हातात येऊ शकणार नाही. त्यांच्याकडे एकच म्हणणं आहे, फक्त कर्जमाफी करावी, लवकरात लवकर भरपाई द्यावी.
6 ते 7 दिवसापासून जालना जिल्हा पावसाने धोपटला गेला आहे. शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. हा जो पट्टा आहे हा ऊसासाठी आणि बाकीच्या पिकांसाठी पण मानला जातो. जवळच इथून कारखाना असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं पण तेच पिकावर जास्त भर आहे, पण ते इथलं पीकसुद्धा पाण्याने वाहून गेलेलं आहे आणि ह्याच प्रतिक्रिया यावेळेस इथे असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. Anand Sali, lokmat.com, Jalna.